श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर उद्या 24 सप्टेंबर 2025 उद्या नवरात्रीची तिसरी माळ आहे. तर माळ कोणती, पूजन नैवेद्य काय, मंत्र कोणता आणि रंग कोणता ही संपूर्ण माहिती आपण ह्या आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. ताईंनो आणि दादांनो, नवरात्रीची तिसरी माळ ही देवी चंद्रघंटा देवीला समर्पित आहे. या दिवशी दुर्गा देवीचे तिसरे रूप चंद्रघंटा या देवीची पूजा केली जाते. तिचे नाव तिच्या कपाळावरील चंद्रामुळे आले आहे, जो घंटेच्या आकारासारखा दिसतो. या दिवशी सिंदूर, अक्षत, धूप, फुलं आणि दुधापासून बनवलेले पदार्थ हे देवीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. देवी चंद्रघंटा देवीचे स्वरूप व महत्त्व. चंद्रघंटा देवीच्या ललाटावरती चंद्र शोभायमान असल्यामुळे तिला हे नाव मिळाले आहे. हा चंद्र हा घंटेसारखा दिसतो. या दिवशी पूजा ही करताना ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राने मातेची पूजा करावी. तिला धूप, दीप, फुलं आणि दुधापासून बनवलेली मिठाई ही अर्पण करायची आहे. जर का उद्या तुम्ही अगदी मनोभावे भक्तिभावाने जर का चंद्रघंटा देवीची पूजा केली तर पूजा केल्यामुळे भक्तांना सुख समृद्धी लाभते आणि वाईट शक्तींचा नाश होतो. उद्या देवी आईची तिसरी माळ आहे. उद्या नवरात्रीचा तिसरा दिवस. तर उद्या पूजा कशी करायची आहे, पूजेची पद्धत कशी, तर सर्वात प्रथम तर सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायची आहेत. उद्याचा रंग आहे निळा. तर त्यासाठी पूजेचं साहित्य लागणार आहे सिंदूर, अक्षता, धूप, फुले आणि दुधापासून बनवलेली मिठाई. मंत्र जप हा चंद्रघंटा देवीला नमस्कार करून ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दुधापासून बनवलेले जे काही पदार्थ आहेत तर ते पदार्थ हे नैवेद्यामध्ये अर्पण करायचे आहेत. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीचे पूजन कसे करायचे आहे? नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटपून घ्यायचं आहे. ते नित्यकर्म आटोपल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं. त्याच्यानंतर व्रताचा संकल्प करून पूजन करायचं आहे. पूजन करून झाल्यानंतर चंद्रघंटा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे, ज्याच्यामध्ये खीर, बर्फीचा हा वापर करायचा आहे. चंद्रघंटा देवीची महती. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार हा दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी ह्या प्रकट झाल्या आणि या देवीची उपासना आराधना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती देखील प्राप्त होऊ शकते. तिसऱ्या दिवशी केलेल्या दुर्गा सप्तशती पठणामुळे उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान, सन्मान देखील प्राप्त होऊ शकतो. तर उद्याचा रंग आहे निळा.
तर तुम्ही निळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करून मगच देवीची पूजा ही करायची आहे. तर निळा रंग हा उद्याचा शुभ रंग आहे आणि निळ्या रंगाचं वस्त्र हे उद्या परिधान करून मग तुम्ही देवी चंद्रघंटाचं पूजन हे करायचं आहे. तर उद्याची माळ ही कोणत्या फुलांची? तर उद्याची माळ ही तुम्ही गोकर्णीच्या फुलांची माळ बनवून देवी आईला अर्पण करू शकता. जर का तुमच्याकडे गोकर्णीची फुलं नसतील तर तुम्ही झेंडूच्या फुलांची देखील माळ ही अर्पण करू शकता. तर परंतु तुमच्याकडे जर का गोकर्णीची फुलं ही मिळत असतील तर तुम्ही गोकर्णीच्या फुलांचा वापर करून तुम्ही माळ बनवू शकता आणि ती देवी आईच्या चरणी अर्पण करू शकता. आणि तुम्ही ह्या मंत्राचा जप हा करायचा आहे. तर तो मंत्र असा की चंद्रघंटा देवीला नमस्कार करून ओम देवी चंद्रघंटाय नमः, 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 ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप हा तुम्हाला करायचा आहे. जर का व्हिडिओमधील माहिती ही माहिती पूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.